नमस्कार मित्रांनो, Bargal Family या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगचा विषय असा आहे की आमचं चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, हाफ मॉनिटाईज झालेला आहे मित्रांनो. हसू नका,
आम्हाला जास्त बोलता येत नाही,
हा,
पण आम्ही केला व्हिडिओ.
असं सपोर्ट करा. सुरू करून जवळपास दोन वर्ष झाले आणि खूप मेहनत घेतली. दोन तीन वेळेस मॉनिटाईजला चॅनल पाठवलं सुद्धा, पण ते नाही रिव्ह्ज कॉन्टॅक्ट आलं, पुन्हा पाठवलं, त्याच्यानंतर ते हाफ मॉनिटाईज झालं. असं वाटलं नव्हतं पहिले का चॅनल मॉनिटाईज होईल म्हणून, परंतु चांगले व्हिडिओ टाकले आणि तुम्हाला ते आवडले. तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आता आमच्या चॅनलचे जवळपास वीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तेवीस हजार. आणि आमचे व्हिडिओसुद्धा व्हायरल होत आहे तुमच्यामुळं.
आम्हाला असं कधी वाटलं नव्हतं का आमचं चॅनल मॉनिटाईज होईल, पण ते झालं तुमच्या सपोर्टमुळे झालं. तुमचे मनापासून धन्यवाद. आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे.
यापुढेही तुम्ही असाच आम्हाला सपोर्ट करा. Bargal Family या चॅनलला
असं वाटलं नव्हतं होईल.
Bargal Family या चॅनलला असाच सपोर्ट करा मित्रांनो. आणि आमच्या व्हिडिओमध्ये काही चुका झालेल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही
मला काही जास्त बोलता येत नाही, पण एवढंच म्हणायचं आहे का तुमच्या सपोर्टमुळेच झालेलं आहे आमचं चॅनल मॉनिटाईज. असंच सहकार्य करत राहा.
आणि व्हिडिओमध्ये काही चुका होत असतील तर नक्की आम्हाला त्या कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही अजून चांगले चांगले व्हिडिओ तयार करू आणि तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करू. आपले चॅनल हे कॉमेडी चॅनल आहे, आमचे लॉंग व्हिडिओसुद्धा चांगले असतात मित्रांनो. तर आम्हाला असाच सपोर्ट करा. लवकरच आपल्या चॅनलचे पन्नास हजार सबस्क्रायबरसुद्धा होईल अशी इच्छा आहे. तुम्ही सपोर्ट, तुमचा सपोर्ट राहिला तर नक्कीच होतील मित्रांनो.